हांव बीजेपी मरे. बीजेपी आज आमी टॉप लेवलाचेर व्हरतले, सगळे रात दीस तेजे भितर काम करतले आनी तो जबरदस्त पोर्टफोलियो म्हाका मेळटा.
मी आता बीजेपीचा असून बीजेपी टॉपवर नेण्यासाठी रात्रंदिवस झटणार असल्याचं Babu Ajgoankar म्हणाले. पक्षातून बाहेर पडल्याच्या कृतीचं समर्थन करताना लवकरच त्यांना जबरदस्त खाते मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान Babu Ajgoankar व विजय सरदेसाई यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती केल्याचा आदेश जारी करण्यात आला.
हांव पयले सुवातेर पयली स्टार्टाक आमी MG party आमी केली, जी बहुजन समाजाची म्हणून, आनी बहुजन समाजाची पार्टी बांदोडकराची पार्टी म्हणून आमी सामके सरले. पण ती पार्टी सगळ्यांचे विचार घेवन फुडें वचना जाली. आमकां पार्टी अशी जाय की सगळ्यांचे विचार घेवन फुडें वचपी, युनिटी नासली सगळ्या बहुजन समाजाक एकवट करून, कारण जंय युनिटी आसता थंय शक्ती आसता, थंय शक्ती आसता थंय विजय आसता. पण आमी जे गेले जी MG party भितर ती एक फॅमिलीची पार्टी जावन गेली आनी ती फॅमिलीची पार्टी आपलेच कायदे थंय करून घेवप आनी तेजे भितरल्यान सगळे विचाराच्या लोकांचो ताणें हें केन्नाच विचार करूं ना. ह्या पार्टीन खंयचे आमची जी MG party आसली तेजे वयल्यान दाखोवन दिता की तो आमचो जो मामलेदार जो आसलेलो तेका कशे रितीन तेंच्यांनी तेजो हें केलो, इन्सल्ट केलो, तेजी बॅगां ओडली, तेका ओडलो, ह्या रितीनी म्हणजे सगळ्यांचे विचार घेवन वचपी जी पार्टी आसलेली ती एक फॅमिलीची पार्टी जावन गेली. आमकां केन्नाच तेणें मिटिंगे आपोवना, आमचे विचार दवरपाक केन्ना तेणें प्रयत्न करूं ना आनी ह्या रितीन जे तो उलयता तें आमी फुडें घेवन वचप अशें तेजे विचार आसले. म्हणून आमी नॅशनल पार्टी भितर आमी वचपाचें केलें आनी ही BJP आज आमी टॉप लेवलाचेर व्हरतले, सगळे रात दीस तेजे भितर काम करतले आनी फुडलेंय गव्हर्मेंट आमी BJPचें करपा खातीर आमी
आतां MGPचे कितें हाल सर आतां?
कितें
लेजिस्लेटीव पार्टी हें जाली, बट what is future कितें आतां MGPचे?
तुमचें विचारपाचें
ना, आतां लेजिस्लेटीव पार्टी मर्ज जाली.
हय, लेजिस्लेटीव पार्टी मर्ज जाली, 2/3 आमी गेले न्ही भितर.
डेप्युटी CM तुमकां मेळ्ळा, तेजे बरोबर एडिशनल पोर्टफोलियो येतले काय आसा तेच घेवन रावपाचें?
ना, एडिशनल म्हाका मेळटलो आनी तो जबरदस्त पोर्टफोलियो म्हाका मेळटलो.
ट्रान्सपोर्ट बी तसो
चड पळया तें नशिबान आहा तें म्हाज्या कडेन ती कॅपेसिटी आसल्यार चीफ मिनिस्टर आमचो हें करतलो, दिवं शकता.
मोदीचें सरकार येतलें आनी कितें आपले कॅन्डिडेट आतां घालपाची आहा लोकसभे इवन.
हय, 100%. अरे लोकशाही राज्य, कोणी कितलेय कॅन्डिडेट घालपाक शकता, ते कोण ना म्हणू शकता, पण आमकां कॉन्फिडन्स आहा की फुडलें सरकार MP दोनी आमचेच येतले, बाय इलेक्शनाचे सगळे आमचेच आमदार येतले निवडून बद्दल.
मांद्रे आतां सोपटे खातीर प्रचार करतले
आमी सगळ्यां खातीर जे पार्टी म्हाका सांगतली तें आमी काम करतले.
सगळे माझे लोकशाही राज्य, कोण आमचो दुश्मन?
दोन दोगांकूय सपोर्ट करतले?
ना, सगळे आमचे, पण पार्टी जी सांगता त्या मनशाक आमी काम करता.
ऑफिशियल पार्टीक सपोर्ट करतले?
पार्टी सोपटे.
हय, ऑफिशियल पार्टी हांव बीजेपी मरे.